पानं आहेत.
हा.
फणस आणलेला आहे.
हा.
आंबा.
कसे आहे मंडळी, मी सागर डांगे, Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि आम्ही आता म्हणजे सगळी आमची फॅमिली जाणार आहे. तर योगिता आणि तृप्ती वटपौर्णिमा आहे तर त्याची पूजा करायला जाणार आहे. पण त्याच्या अगोदर वाण कसं भरतात हे मी तुम्हाला दाखवून देतो. आणि त्याचबरोबर योगिता आणि तृप्ती आता वाण भरतायत तर आपण त्यांची पहिली व्हिडिओ बनवूया, कारण का त्या खूप लेट झालेलं आहे. आणि पटापट आपण वटपौर्णिमेचा जो टायमिंग आहे तो, हां, वटपौर्णिमेचा टायमिंग आहे किती वाजेपर्यंत आहे योगिता? 5 वाजेपर्यंत. हां, तर असे पण आता 2 वाजत आलेली आहे. तर चला मग आता वाण कसं भरतात ते तुम्हाला मी दाखवून देतो.
चाकू आणायला पाहिजे.
तर आता आपण म्हणजे काय काय घेतलेलं आहे योगिता?
वडाची पानं आहेत.
हां.
फणस आणलेला आहे.
हां.
आंबा, आज जांभळ आहेत.
हां.
करवंद, हे करडाफणी असते.
हां.
आणि हे काजू आहेत, ओले काजू.
हां.
आणि हे मणी ओलेले आहेत.
हां.
पाच पाच मणी.
हे 5-5 मणी ना? अच्छा.
आणि विड्याची पानं घेतले.
हां.
ओटीचं सामान आहे सगळं याच्यात.
तर हे सगळं सामान आपण घेतलेलं आहे आणि आता ते कसं म्हणजे मांडलं जातं हे तुम्हाला मी दाखवून देतो. किती पानं लावणार आपण? 5 ना?
पाच पाच.
5-5 पानं 2 डिशमध्ये, एक म्हणजे एक तृप्तीचा असणार आहे आणि एक योगिताचा असणार आहे. तर 2 पानं हे करणार आहे, मांडणार आहे आपण. हे जांभूळ आहे ना?
हे जांभळ.
हां, म्हणजे प्रत्येक पानावर एक एक असं फळं आपण ठेवून देणार आहे 5 प्रकारची. तर तृप्ती तिचा डिश हे करते आणि योगिता ह्याचा. तर आता आहे ना, तर हे विड्याचं असं मध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे पान आहे, आंबा आहे, सुपारी आहे आणि ते खंड वगैरे ते असं ते आहे. तर ठीक आहे. तर आता हे पटापट आपण मांडून घेऊया सगळ्या गोष्टी. आणि तुमचा उपवास आहे ना?
हो.
हां, आता म्हणजे हे झाल्याच्या नंतरला सोडू शकतो ना आपण उपवास?
हो.
म्हणजे आता त्यांचं जर म्हणजे पूजा झाली ना आपली वडाची इथे, की त्याच्यानंतरला मग ते सोडू शकतात. आणि त्याच्या अगोदर असं असतं की पहिला आपण इथे देवाची इथे आपण हे ठेवणार ना एक, की डायरेक्ट पहिलं वडाची इथे जाणार आहे?
नाही, पहिला वडाची. वडाची इथे जाणार, पूजा करणार वडाची.
पहिला वडाची पूजा करणार, मग देवाला ठेवणार आणि मग म्हणजे नवऱ्याला देणार, असं हे असतं, प्रथा असते.
हां आहे. तर मध्ये थोडे थोडेसे आपण कसं की आणि श्रिया पण मध्ये मध्ये येते हे बघा.
<laughs> आंबा आंबा म्हणून आंब्यासाठी ती आली.
आंबा आंबा, हा आंबा म्हणून मध्ये घुसले ती. तर आपण दोघांना थोडंसं विचारूया की म्हणजे हे का करता. मला तर माहिती आहे, तरी पण आपण थोडंसं विचारून घेऊया, कारण का पण जे महाराष्ट्रात नाही राहतात तर त्यांना पण ही प्रथा आपली कळली पाहिजे. तर हे कशाला योगिता हे करतात तृप्ती? हां, तर
नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करतात.
हां, आणि आणि हे कशाला की सात जन्म काय?
सात जन्म हाच नवरा मिळो म्हणून ही पूजा केली जाते.
हां, तर त्यासाठी असं डिश तयार, आपली ही डिश तयार झाली योगिता?
हो, ही तयार झाली.
झाले ना?
आता
आता आपण पहिलं इथे जाऊन या ना.
हा.
हा, वडाच्या झाडाच्या इथे जाऊन या. तर तृप्ती आता पहिली पूजा करून घेऊया. पेटवते. रांगोळी काढून घेते. तर आमच्या इथे असं आहे की वडाचं झाड इथे जवळपास कुठे नाही, त्याच्यामुळे काय आलं की 2 वर्ष झालेली आम्ही असंच एक छोटंसं हे लावलेलं, म्हणजे बोलतात ना की फांदी लावलेली, तर ती फांदीचं आता केवढं मोठं झालं बघा 2 वर्ष. तरी मध्ये मध्ये थोडंसं आम्ही कापत असतो ते. तृप्तीच्या आल्याच्या नंतरला मग योगिता येईल आणि मग तृप्ती फेरी मारायला भेटेल ना? थोडं सांभाळून मारा, कारण का आमच्या इकडचे बहुतेक जण इथेच येतात. अजून चालू नाही आले, येतील. तर काकी वगैरे येऊन गेलेले. ठेव. हवा आहे जरा मोठी ठेव ती. हां, मोठीच ठेव, कारण का हवा आहे ना त्याच्यामुळे. आणि आज सकाळपासून खूप गरम पण होते.
आता सात फेरा तृप्ती मारे. जवळ ना मार, एवढ्या लांबून नको. मोज नाही तर जास्त मारशील. हा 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 हा.
गरगर गरगर तर माझ्या मागे मला गरगर आला.
हा.
हा.
काय होत्या?
गरगर गरगर.
गरगरेल. अच्छा,
जरा काठी लावायला पाहिजे ना.
हे झाड लागलं.
हा, लावलेला झाड.
लावलेला 2 वर्ष आली असतील, 2-3 ना, ते 2-3 वर्ष आली झाडात, जगलं ते ह्याच्यात.
2-3 वर्ष आली.
ते कुंडी आहे ना, नाही कुंडी मोठी पाहिजे आता ते आता.
काय काचा तिथे. हा, तेच. हा. हे पाठी मागे पडले ती.
नाही.
ही
बसते ना ती तर मागे जाय.
आतमध्ये बसवू काकीच्या घरात?
या ना, ही ही इथं या.
बसायचं काकीच्या घरात आतमध्ये?
7 झाले ना.
तर यायला ब्रुनोमुळे. राहू दे, तिथेच ठेव.
आणि काय मागणार आहेस? हा,
जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे.
<laughs>
फोटो काढणार आहे.
फक्त एकच जन्म की 7 जन्म?
जन्मोजन्मी.
जन्मोजन्मी असा बोल.
फोटो काढायला पाहिजे सांग.
हा
हे शिया पडशी.
हा, तिकडे ए अबू पडणार तिथे. योगिता आता हे करून घेते पूजा. पाठवू का? आणि ह्याच्यापासून चालू होतात ना सण खरे आपलं.
हो.
वटपौर्णिमेनंतर आता सण आपले सगळेच चालू होतील. वटपौर्णिमा येईल, नागपंचमी येईल.
आषाढी एकादशी.
हा, असं म्हणजे आता आपले हिंदू सण सगळेच चालू होतील. नंतर आपलं गोकुळाष्टमी येईल, गणपती येतील. आणि प्रत्येक सणाचा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
व्यवस्थित मार, वरती मार ना. आकाश घाबरतोय, चुकून कमी जास्त झाले तर, म्हणून मोजतोय तिकडे. दोन झाले. आता आपली वडाची ही पूजा पूर्ण झालेली आहे. आता या साईडला आता आकाश आणि योगिता आहे, कारण का वडाची पूजा झाल्याच्या नंतरला नवऱ्याचा मान असतो. आणि तर दावा पाया पडून घे. ला देऊन झालेला आहे वाण. त्याच्यानंतरला काय असतं की नवरा असो तो म्हणजे बायकोच्या मंगळसूत्राला तो धागा बांधतात ना, काळे मणी बांधतात.
काळे मणी, 5 मणी.
हां, आता तृप्ती आता मला देते. तिने मला वाण देऊन झालेलं आहे. तर आता आपण तृप्तीला म्हणजे हे 5 मणी असतात, हे बघा, ते 5 मणी आहे ना ते मंगळसूत्रामध्ये.
तर आता ही पूजा झालेली आहे आणि तृप्तीनी आणि योगिताचा पण उपवास होता. आपण लवकरात लवकर आता आपल्या देवाला देया. आणि आई आणि काकी आहे त्यांना पण आता योगिता आणि तृप्ती वाण दे. त्याच्यानंतरला यांचा उपवास आहे ते आपण सोडायला लावूया, कारण का सकाळपासून आहे. तर ही पूजा आता आपली पूर्ण झालेली आहे. तर माझी काकी आलेली आहे. तर काकीला आता हे करतील, वाण देतील.
हॅलो,
झालं.
ते वरती नाही ठेव.
तर एक दुसऱ्यांना असं देण्याची एक प्रथा आहे. हा दे.
काय ते नाही घेत.
नाही घे.
आता आई आलेली आहे माझी, आईला आता वाण देतील. दे.
ते पसंत घे.
तृप्ती. आणि ह्या सणाची महिला लोक खूप आतुरतेने वाट बघत असतात. हा.
आई आणि काकी दोघींचा
हा
दावा दावा.
हा. तर आता ही आपल्या ही पूजा पूर्ण झालेली आहे ना. ठीक. वटपौर्णिमेची पूजा पूर्ण झालेली होती आपली. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. आणि तृप्ती, योगिता, आई आहे, काकी आहे माझी, तर सगळे फॅमिली आम्ही असं एकत्र येऊन असं आपला हा सण हिंदू सण साजरा करत असतो. तर प्रत्येक सणाला आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा सण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला, बाय बाय, टेक केअर. हा हो का. आणि नक्की आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा अजून उत्साह वाढेल आणि तुम्हाला काही ना काही नवीन नवीन असं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. गावी तर जातच असतो आपण. तर चला, बाय बाय.